सोलापूरच्या सीना नदीला आलेल्या पुरामुळे माढा तालुक्यातल्या सोळा गावांना फटका बसलाय. उंदरगावात सीना नदीचं पाणी शिरल्यानं शेकडो नागरिकांचं स्थलांतरण करण्यात आलंय. दरम्यान एका वृद्ध दाम्पत्याचा सुद्धा यात समावेश आहे. घरात अचानक पाणी शिरल्यानं वृद्ध दाम्पत्याचे कपडे, अंथरूण पांघरूण सुद्धा वाहून गेलाय. सगळीकडे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. सीना नदीला सुद्धा महापूर आलाय आणि याचा फटका सोळा गावांना बसलाय.
समजत गेलं बाळा, आम्हाला पांघरा हातरायचं ना काही नाही, का साडी नेसाय नाही. घरातलं तर पाक गेलंय, काय सुद्धा नाही राहिलं. आम्ही दोघंच आहो माता म्हातारे, आम्हाला बघायचं ना कुणी नाही का काही नाही. लेक वापर बाहेर गेलेले आहेत ते, कोणी नाही. आमची हालत आहे कुणा नाही. म्हाताऱ्याला चालायत नाही कुणी, तर दोघांनी उचलून टाकावं लागतंय कुठंतरी.